राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती अठराशे एकोणसत्तरला रायगडावरील महात्मा ज्योतिबा फुले आणि बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि अठराशे सत्तरपासून शिवजयंती उत्सव सुरू केला. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये साजरी होताना मात्र दिसत नाही. परंतु भटमान्य टिळकांनी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती बंद पाडण्यास पण पाडण्याकरता सुरू केलेला गणपती उत्सव मात्र महाराष्ट्राच्या घराघरामध्ये दिसतो. काय, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती घराघरामध्ये दिसत नाही, परंतु भटमान्य टिळकांनी भटमान्य टिळकांनी शिवजयंती बंद करण्याकरता बंद पाडण्याकरता सुरू केलेला गणपती उत्सव, गणेश उत्सव मात्र महाराष्ट्राच्या घराघरामध्ये दिसतो. आणि मग कसलं मग मग आम्ही खरेच शिवरायांचे वारसदार आहोत? खरंच छत्रपती शिवरायांचा महाराज, छत्रपती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्हाला खराच अभिमान आहे. छत्रपती शिवरायांचा विचार आम्ही डोक्यात घेण्यापेक्षा भटमान्य टिळकाचा गणपती आम्ही डोक्यावर घेऊन नाचायला लागलो, म्हणून आम्ही ब्राह्मणी व्यवस्थेचे गुलाम आहोत. खरे शिवभक्त हे गण गणेश भक्त असू शकत नाही आणि गणेश भक्त हे शिवभक्त आणि शिवरायांचे वारसदार असू शकत नाही. अठराशे सत्तरला महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंती सुरू केली. का शिवजयंती सुरू केली? तर या शिवजयंतीच्या माध्यमातून बहुजन समाज हा परिवर्तन चळवळीचा जनाधार बनावा. हा त्यावेळेचा शूद्र आणि अतिशूद्र हा बहुजन समाज शिवजयंतीच्या माध्यमातून एकत्र यावा, संघटित व्हावा, त्याच्यामध्ये प्रबोधन व्हावं, परिवर्तन व्हावं आणि जातविरहित बहुजन समाजाचं संघटन संघटित होऊन त्यांच्यामध्ये प्रबोधन होऊन ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बहुजन समाज हा मुक्त व्हावा ह्या हेतूने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुरू केली. आणि पुढे अठराशे त्र्याण्णवला भटमान्य टिळकांनी, ज्याला आपण लोकमान्य म्हणतोय, भटमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णवला महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली शिवजयंती बंद पाडण्याकरता बंद करण्याकरता तो शिवउत्सव फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा शिवउत्सव बंद पाडण्याकरता नव्हे तो नष्ट होण्याकरता लोक भटमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू केला. का केला गणेश उत्सव?
तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या माध्यमातून शिवजयंती साजरी केली जाते, त्यातून बहुजन समाजाचं प्रबोधन होईल आणि बहुजन समाज जर शहाणा झाला तर ब्राह्मणी वर्चस्व राहणार नाही. म्हणून ब्राह्मणी वर्चस्व अबाधित राहण्याकरता, टिकवून ठेवण्याकरता भटमान्य टिळकांनी गणपती उत्सव सुरू केला. गणेश उत्सवाचं हे पाठीमागचं भूमिका काय, तर बहुजन समाजाला ब्राह्मणी व्यवस्थेचे अज्ञानी अंधश्रद्धेमध्ये अडकवणं आणि त्यांच्यामध्ये ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचं वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी गणेश उत्सव सुरू केला. आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी दहा दिवसाचा सुरू सहा दिवसाची सुरू केलेली शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते का भटमान्य टिळकांचा गणपती उत्सव साजरा केला जातो हे महाराष्ट्रात पाहिलं तर निश्चितच भटमान्य टिळकांचा गणपती उत्सवाचाच विजय झाल्याचं दिसून येतं. गणपती उत्सवच महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो, पण शिवजयंती घरोघरी शिवजयंती साजरी करण्याकरता लोकांना पत्रक वाटावं लागतं, घरोघरी जाऊन सांगावं लागतं, प्रबोधन करावं लागतं. एवढं करून सुद्धा शिवजयंती महाराष्ट्रामध्ये घरोघरी साजरी केली जात नाही. ज्या पद्धतीनं, ज्या उत्साहानं बाजारात जाऊन गणपतीच्या मूर्त्या आणून घरामध्ये स्थापना करून आपण उत्सव साजरा केलाच करतो, त्या पद्धतीनं शिवजयंती न सांगता लोक शिवजयंती शिव छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणून का फोटो आणून घरामध्ये स्थापना करून शिवजयंती घरोघरी सांगून घरोघरी साजरी करून आपल्या कुटुंबाला शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि प्रेरणा देत नाही. हे वास्तव आहे, सांग हे वास्तव आहे, स्वीकारलं पाहिजे. पण गणपती उत्सव आला तर सर्वसामान्य कुटुंब सुद्धा, मोठ्यात मोठ्या संघटनापासून सर्वसामान्य कुटुंब सुद्धा भटमान्य टिळकांचा गणपती घरात आपण अज्ञानाचा उत्सव साजरा करतोय, अज्ञानाचे उत्सव साजरा करतोय. म्हणून ब्राह्मणवाद्यांचं षडयंत्र हा आमचा उत्सव झाला, आमचा सोहळा झाला. ब्राह्मणवाद्यांचं षडयंत्र हा आमचा उत्सव झाला, ब्राह्मणी षडयंत्र आमचा धर्म झाला, आमची संस्कृती झाली. म्हणून आज सुद्धा ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचा गुलाम बहुजन समाज हा गुलाम आहे. बहुजनाचं प्रबोधन होऊ नये, शिवजयंतीच्या माध्यमातून होत असल्यानं बहुजनाचं प्रबोधन होऊ नये, तो असाच अज्ञानी अडाणी राहावा, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचा गुलाम राहावा म्हणून गणपती उत्सव सुरू केला. म्हणून आपण आपल्या अज्ञानाचे उत्सव घरोघरी साजरा करतोय, आपल्या अज्ञानाचे सोहळे आपण करतोय.
ब्राह्मणी षडयंत्राचे सोहळे आपण उत्सव गणपती उत्सवाच्या माध्यमातून साजरे करतोय. त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवजयंतीच्या निमित्तानं जी काढली जाणारी मिरवणूक होती त्या मिरवणुकीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी घोषणा देत होते की आला छत्रपतीचा मेळा, भटा ब्राह्मणानो पळा पळा. काय घोषणा असायची बघा. हाय का आज तर धाडस शिवजयंतीमध्ये सर ही घोषणा दि घोषणा दिली जाते का? आज सुद्धा शिवजयंतीच्या निमित्तानं ज्या मिरवणुका काढल्या जातात त्याच्यामध्ये आज तरी तुम्ही घोषणा देता का? हा, पण अठराशे सत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले शिवजयंतीच्या शिवजयंतीच्या मिरवणुकीच्या निमित्तानं घोषणा दिल्या जात होत्या, आला छत्रपतींचा मेळा, भटा ब्राह्मणानो पळा पळा. पण आज मात्र हा छत्रपतीचा मेळा गणपती उत्साहात नाचताना दिसतो. छत्रपतीचा मेळा म्हणजे केवळ मराठा नाही, तो मातंग, चर्मकार, माळी, कोळी, घोलार, रामोशी, आदिवासी, ओबीसी, भटका समाज, शेतकरी, मराठा इत्या मुस्लिम इत्यादी बहुजन समाज हा छत्रपतींचा मेळा. आला छत्रपतीचा मेळा, भटा बामणानो पळा पळा अशा घोषणा होत्या. पण आज छत्रपतींचा मेळाच गणपती उत्सवात नाचायला लागलाय. छत्रपतीचा मेळाचा भटमान्य टिळकांच्या उत्सवात नाचताना दिसतो आहे. म्हणून आज प्रबोधन परिवर्तनवाद्यांच्या समोर प्रबोधन करत असताना सांस्कृतिक परिवर्तनाचे पर्याय बहुजन समाजाला देणं आज गरजेचं आहे. सांस्कृतिक क्रांतीचे, सांस्कृतिक बदलाचे, सांस्कृतिक परिवर्तनाचे पर्याय बहुजन समाजाच्या घराघरा परे घराघरामध्ये पर्याय हे उभे राहिले पाहिजे, भक्कमपणे उभे राहिले पाहिजे, त्याच्यासाठी पावलं उचलली पाहिजे. काल पा ज्या काल गणपती उत्सव एका बाजूनं गणपतीची स्थापना होत असताना दुसऱ्या बाजूनं महात्मा ज्योतिबा फुले यांनी दहा दिवसाचा जो शिवजयंती उत्सव सुरू केला, त्याच्यानंतर तो पुन्हा सांस्कृतिक बदलाचा, सांस्कृतिक परिवर्तनाचा पर्याय म्हणून महात्मा फुले यांनी सुरू केलेला दहा दिवसाचा शिवोत्सव हा देहूरोडच्या धम्मभूमीमध्ये आजही साजरा होतोय. त्याचं सहावं का सातवं वर्ष आहे. आदरणीय भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली देहूरोडच्या धम्मभूमीमध्ये हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेला शिवउत्सव हा साजरा केला जातो आणि त्यातून सांस्कृतिक परिवर्तनाचा पर्याय हा भक्कमपणे समाजासमोर उभा राहावा याचा एक चांगला आणि क्रांतिकारक संदेश देणारा शिवउत्सव हा देहूरोडच्या धम्मभूमीमध्ये आदरणीय भीमपुत्र टेक्सादादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सुरू होतो. म्हणजे बहुजन समाज पार्टी बी एस पीचे अशोक गायकवाड असतील, बहुजन संघटकचे संपादक, जन आंदोलनाचे संपादक राहुल माझे मित्र राहुल खांडेकर असतील, शिवाजी वाघमारे साहेब असतील, धर्मराज तंत्रपाळे असतील, दीपक भालेराव साहेब असतील, प्राध्यापक नितीन कांबळे असतील, बापूसाहेब गायकवाड असतील, अरुण जगताप साहेब असतील, रंजनाताई सोनवणे असतील, इत्यादी परिवर्तनवादी, इत्यादी अष्टप्रधान मंडळ आणि इत्यादी आमचे आमचे आणखी मित्र the Yamraj यांच्या बरोबर अनेक परिवर्तनवादी लोकांना बरोबर घेऊन देहूरोडच्या धम्मभूमीमध्ये आदरणीय टेक्सादादा गायकवाड यांच्या माध्यमातून नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली मा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेला शिवउत्सव हा साजरा केला जातो. म्हणून सांस्कृतिक परिवर्तनाचे पर्याय, सांस्कृतिक बदलाचा पर्याय हे लोकांसमोर आपल्याला उभा करता आला पाहिजे. तो सांस्कृतिक बदलाचा पर्याय घरोघरी सा निर्माण व्हायला पाहिजे. आता गणपती उत्सव उद्या नवरात्र उत्सव सुरू केल सुरू होईल, तोही घराघरामध्ये स्थापना होईल. त्याच्याऐवजी राष्ट्रमाता जिजाऊ जिजाऊंची जयंती ही घरोघरी साजरी व्हावी. त्यानिमित्तानं मग परिवर्तनवादी महिलांनी पुढाकार घ्यावा. लोकमाता अहिल्याबाई होळकरांची जयंती ही घरोघरी साजरी व्हावी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती घरोघरी साजरी व्हावी. मुक्ता साळवे यांची जयंती घरोघरी साजरी व्हावी. माता रमाईची जयंती घरोघरी साजरी व्हावी. आणि नवरात्र उत्सवाला पर्याय सुद्धा आपल्या ह्या परिवर्तनवादी महाना महामातांच्या जयंतीच्या निमित्तानं हा सांस्कृतिक बदलाचा पर्याय हा प्रत्येक घरोघरी निर्माण होणं गरजेचं आहे. तरच ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीच्या उत्सवातून आम्ही मुक्त होऊ, बाहेर पडू. यासाठी भारत हा पुन्हा बौद्ध भारत होणं गरजेचं आहे. भारतीय बौद्ध भारतीय खरी भारतीय संस्कृती ही बौद्ध धम्मीयच होते. काय बौद्ध धम्म हाच हीच खरी खरी भारतीय संस्कृती होत संस्कृती आहे, संस्कृती होती. तिचं पुनर्निर्माण भारत बौद्ध धम्मीय या खऱ्या भारतीय संस्कृतीचं पुनर्निर्माण होण्याकरता सांस्कृतिक परिवर्तनाचे पर्याय आपण लोकांसमोर बहुजन समाज समाजासमोर उभा केले पाहिजे. काल्पनिक देवदेवतेंचे उत्सव करून, भोजन अज्ञानाचे उत्सव करून, अंधश्रद्धेचे उत्सव उत्सव साजरे करून, ब्राह्मणी षडयंत्र आणि ब्राह्मणी वर्चस्वाचे सोहळे साजरे करणे करून ब्राह्मणी धर्मव्यवस्थेचे गुलाम बनण्यापेक्षा बौद्ध धम्माचे बौद्ध धम्माच्या दीक्षेचे सोहळे साजरे करू आणि घर वापसी. आम्ही खरे बौद्ध, आम्ही बौद्ध आहोत याचीच इथल्या लोकांना जाणीव नाही. भारताचा बुद्ध जगाने स्वीकारला, पण भारतातील लोकांना आम्ही खरे बौद्ध आहोत याची जाणीवच नाही. म्हणून घर वापसी करण्या करण्यासाठी आम्ही बौद्ध धम्म बौद्ध आहोत या बौद्ध धम्माच्या दीक्षेचे सोहळे महाराष्ट्रात साजरे झाले पाहिजे आणि ब्राह्मणी वर्चस्वाचे, अज्ञानाचे आणि अंधश्रद्धेचे काल्पनिक देवदेवतेंचे उत्सव आणि सोहळे साजरे करण्यापेक्षा बौद्ध धम्माच्या दीक्षेचे सोहळे साजरे करूया. आणखी एक अभिमानानं सांगावं असं वाटतं या निमित्तानं की भले अनेक घरोघरी गणपती उत्सव बसला असेल, अनेकाच्या घरी गणपतीच्या मूर्त्या असतील, उच्च गणपती उत्सव बसला असतील, परंतु आंबेडकरवादी लोकांच्या घरामध्ये मात्र गणपती उत्सव बसला नाही, गणपती उत्सव साजरा केला जात नाही, गणपतीची मूर्तीची स्थापना दिस झाली नाही, हे मात्र मला खात्रीनं सांगावं असं वाटतं. जे बौद्ध उपास आहे, बौद्ध लोक, बौद्ध समाजामध्ये जे खऱ्या अर्थानं बौद्ध आहेत त्यांच्यामध्ये मात्र गणपतीची मूर्तीची घरामध्ये, त्यांच्या घरामध्ये मात्र गणपती उत्सव किंवा गणपतीची मूर्तीची स्थापना होऊन गणपती उत्सव अजिबात नाही. ज्यांच्या घरी आहे ते बौद्धच असू शकत नाही, त्यांना बौद्धच म्हणता येत नाही. तर आंबेडकरवादीच छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे वारसदार आहेत, आंबेडकरवादीच छत्रपती शिवरायांचे खरे वारसदार आहेत. आंबेडकरवादी केवळ म्हणजे विशिष्ट समाज नाही, आंबेडकरवादी जो मग तो मातंग समाजात असू शकतो, तो चर्मकार असू शकतो, तो होलार, रामोशी, आदिवासी, भटका, मेहतर, भंगी, ओबीसी, धनगर, माळी, मराठा, मुस्लिम, शेतकरी इत्यादी बहुजन समाज जो आंबेडकरवादी विचाराचा आहे, त्या आंबेडकरवादी समाजामध्ये आंबेडकरवादी लोकांच्या घरी मात्र गणपती उत्सव नाही.